सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
पंजाबराव डख पाटलासारखा एक शिक्षक येतो काय, ग्रामीण भागातला हा शिक्षक हवामान खात म्हणजे चे अंदाज वर्तवायला सुरुवात करतो काय, आणि महाराष्ट्रभरात आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे देखील शेतकरी त्यांना फॉलो करायला लागतात आणि बघता बघता फॉलोअर्सची संख्या एवढी प्रचंड वाढलेली आहे की महाराष्ट्रातला दुसरा कोणताही एखादा हिरो असेल, हिरोईन असेल किंवा आणखीन कोणी नेता असेल त्यांच्यापेक्षा जास्त पंजाबराव डखला आजकाल फॉलो करणाऱ्या लोकांची संख्या आहे. सगळ्या जगातल्या लोकांनी स्वामी विवेकानंदांचं महत्त्व समजून घेतलं, कारण स्वामी विवेकानंदांनी हिंदू धर्माचं महत्त्व तिथं सांगितलं होतं. त्या हिंदू धर्माच्या आमच्या रीती असतील, रिवाज असतील, परंपरा असतील, त्या सातत्याने चालू ठेवण्याचं काम जर कुठे करत असेल तर ते हे आमचे सप्ताह करतात, हे आमचे कीर्तनकार करतात, आमचे प्रवचनकार करतात. आणि असे सप्ताह हे त्यामुळे सातत्याने गावागावात होत राहतात. आजच्या या विज्ञानाच्या युगात देखील, आजच्या या स्पर्धेच्या युगात, आजच्या या कॉम्प्युटरच्या युगात, आजच्या या मोबाईलच्या युगात देखील याची अत्यंत आवश्यकता आहे, कारण प्रचंड स्पर्धा वाढत चाललेली आहे. या स्पर्धेनी, या मोबाईलनी, या कॉम्प्युटरनी लोकांचे डोके हँग व्हायला लागलेत. विशेषतः मुलं जे आहेत या मुलांच्या बुद्ध्या संकुचित व्हायला लागल्यात की काय असं देखील कधी कधी वाटतंय. आणि त्यामुळं त्यांना या आमच्या चांगल्या गोष्टींची जी माहिती आहे ती सातत्याने होत राहिली पाहिजे, यासाठी हे सगळं आवश्यक आहे. पण कुणी संतांनी म्हटलंय की हातामध्ये काम पाहिजे आणि मुखामध्ये रामाचं नाव पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काम जे आहे आणि देव जे आहे यांचं महत्त्व सारखं आहे. काम करत असताना देवाचं नाव घेत राहिलेलं जे पुण्य आहे ते सर्वाधिक जास्त आहे. आणि त्यामुळं आमच्या या देशामधला शेतकरी, आमच्या या देशातला बळीराजा हा सातत्याने आपला जो पिढीजात व्यवसाय आहे तो करत असतो आणि ते करत असतानाच रामाचं नाव देखील घेत राहत असतो. पण दुर्दैवानं आमच्या वाट्याला आलेला हा शेतीचा जो उद्योग आहे, शेतीचा जो व्यवसाय आहे, हा बेभरोशाचा आहे.
वातावरणाचं काही सांगता येत नाही, पावसाचं काही सांगता येत नाही, रोगराईचं काही सांगता येत नाही, भावाचं काही सांगता येत नाही. अकरा हजार बारा हजारचे सोयाबीनचे भाव चार हजार आणि पाच हजाराला कधी येतील ते सांगता येत नाही. किंवा सांगायचंच असलं तर शेतकऱ्याचा माल जेव्हा बाजारात येतो तेव्हाच ते कमी झालेले असतात. ऐन सोयाबीन फुलामध्ये येते आणि पावसाचा पत्ता नाही. ऐन सोयाबीन काढायला येते तेव्हा पाऊसच पाऊस येतो. हे हे सगळं बेभरोशाचं. आणि त्यामुळं मुख्य आमचा व्यवसाय तो या बेभरोशी वातावरणावर अवलंबून मग कुठंतरी आम्ही आधार घ्यायला जातो ते हवामान खात्याचा. हवामान खात्याचे लाखो रुपये पगार घेणारे आमचे अधिकारी, कोट्यावधी रुपयाची यंत्रसामुग्री तिथं शासनाने त्यांना उपलब्ध करून दिलेली, असं कोट्यावधी रुपयाचे यंत्र ज्यांच्याकडे आहेत, लाखो रुपये महिन्याला जे पगार घेतात, असं हवामान खात्याचे अंदाज ते त्याही पेक्षा जास्त बेभरोशाचे. एकदा आमच्याकडे क्रिकेटचे सामने आयोजित केले होते. तो म्हणे, भाऊ पावसाळ्याचे दिवस आहेत, क्रिकेटचे सामने आपण ठेवायचो, नेमका पाऊस पडला तर? मी म्हटलं थांब, त्याला आपण हवामान खात्याचा काय अंदाज आहे ते बघू. हवामान खात्याचा अंदाज घेतला, नेमकं क्रिकेटचे सामने ज्या दिवशी होते त्याच दिवशी ती पाऊस पडणार असा अंदाज त्यांनी सांगितला. मग लगेच तो मुलगा आला, क्रिकेटचा कॅप्टन आला, तो म्हणे आपण तारखा पुढे ढकलू. मी त्याला म्हटलं नाही, त्याच दिवशी घे, हवामान खात्यानं सांगितलं ना पाऊस येणार आहे, मग बरोबर येणारच नाही त्या दिवशी. असं आमचं हवामान खातं बेभरोशाचं असताना पंजाबराव डख पाटलासारखा एक शिक्षक येतो काय, ग्रामीण भागातला हा शिक्षक हवामान खात म्हणजे चे अंदाज वर्तवायला सुरुवात करतो काय, आणि महाराष्ट्रभरात आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे देखील शेतकरी त्यांना फॉलो करायला लागतात. आणि बघता बघता फॉलोअर्सची संख्या एवढी प्रचंड वाढलेली आहे की महाराष्ट्रातला दुसरा कोणताही एखादा हिरो असेल, हिरोईन असेल किंवा आणखीन कोणी नेता असेल, त्यांच्यापेक्षा जास्त पंजाबराव डखला आजकाल फॉलो करणाऱ्या लोकांची संख्या आहे. अशोकराव पडगान आता सांगत होते, की लग्नाची तारीख धरायची असेल तर त्यांना विचारतात. आमच्या मायमावल्या कुरडया पापड टाकायचे असले तर विचारतात पाऊस येणार आहे का. अशा पद्धतीनं त्यांच्या हवामानाचे जे अंदाज आहेत ते इतके तंतोतंत येत आहेत की आत्ता लोक त्यांचे दिवाने झाले आहेत. आणि प्रवचनकार कीर्तनकारांना बोलवत असताना आज त्यांच्याला त्यांना जेवढी गर्दी होत असेल ऐकायला, त्याहीपेक्षा जास्त गर्दी आज पंजाबराव पाटलांचा हवामान खात्याचा अंदाज ऐकायला लोक आले. मी जिथं जिथं कीर्तनाला प्रवचनाला जातो बघतो तिथं आमच्या मायमावल्यांची संख्या सगळ्यात जास्त असती मंडपात, आणि उरलेली थोडीशी जागेत आमचे बांधव बसलेले असतात. तिथं मात्र मला एक चांगलं वाटतंय की इथं आमच्या बांधवांची संख्या जास्त आहेच, पण तेवढीच तोड हवामान खात्याचा अंदाज सांगणाऱ्या पंजाबराव डख पाटलांना ऐकायला आमच्या मायमावल्या पण तेवढ्या संख्येने आलेल्या आहेत, याचा मला मनापासून आनंद आहे. चला, आजचे दिवस अत्यंत वाईट दिवस आहेत. आत्ताच कोरोना येऊन गेलाय. कोरोनाने या देशाची अर्थव्यवस्था, परदेशातल्याही अनेक म्हणजे जगातल्या अनेक देशांची अर्थव्यवस्था लंबी करून टाकली. तिथं कुठंतरी शेतकऱ्याची अर्थव्यवस्थाच त्यातल्या त्यात या कोरोनाने कमी आक्रमित केलेली आहे. आणि त्यामुळं याला आणखीन चांगलं करण्यासाठी पंजाबराव डख अशांचे जे मार्गदर्शन आहे ते शेतकऱ्यांना लाभत राहिलं तर निश्चितच आमचा बळीराजा अत्यंत चांगल्या पद्धतीनं पुढे जाऊ शकल. खरं तर अंदाज जे असतात ते त्यांच्यासारख्यांचे अंदाज तंतोतंत उतरतात. बऱ्याच वेळेस अनेक दिग्गजांचे अंदाज हे फेल ठरतात. तुम्हाला जसं अंदाज ऐकण्याची उत्सुकता आहे तसंच आम्हाला देखील आहे. आम्ही देखील विचार करत असतो की कोणाचा अंदाज बरोबर उतरल. राजकारणातले अनेक अंदाज हे अनेक तज्ज्ञांचे चुकतात. माझा देखील मागच्या वेळेसचा अंदाज चुकला. विशेषतः हा जो मेरा बेल्ट आहे इथलाही राजकीय अंदाज माझा चुकला. पंजाबराव पाटील, मी पण राजकारणातला चांगला अंदाज व्यक्त करणारा कोण आहे तो शोधतोय, जर कोणी सापडला तर मला सांगा.
चला, आज या प्रसंगी जास्त बोलण्यापेक्षा आज मी देखील तुमच्यासारखंच पंजाबराव पाटलांना ऐकण्यासाठी इथं आलेलो आहे. मी समस्त चिखली तालुक्याच्या वतीनं, या परिसरातल्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, बळीराजाच्या वतीनं त्यांचं या परिसरामध्ये, या कानिफनाथांच्या नगरीमध्ये मनापासून इथं स्वागत करतो. आयोजकांनी इथं अत्यंत उत्कृष्ट अशा कार्यक्रमाचं आयोजन केलंय. या सर्व आयोजकांचं मनापासून इथे आभार व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.